Wardhaच्या डिगडोह येथे नदीच्या पुरात शाळकरी विद्यार्थी अडकले. तिघेही शाळेतून परत येत असताना अचानक पाणी वाढले. यशोदा नदीच्या जवळ पुलाचे बांधकाम, रेस्क्यू ऑपरेशन राबवत एकाला पाण्यातून बाहेर काढण्यात यश. Wardhaच्या देवळी तालुक्यातील डिगडोह येथे यशोदा नदीला पूर आल्याने तीन शाळकरी विद्यार्थी अडकले आहेत. तिघेही पाण्याने वेढलेल्या उंच ठिकाणी थांबून राहिले. पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या तीन विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. देवळी नगरपालिका फायर ब्रिगेडची चमू घटनास्थळी पोहोचली. मुलांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. जिल्हा शोध व बचाव पथक देखील जाग्यावर पोहोचले. नागझरी येथील 10व्या वर्गात शिकणारा भावेश कापसे आणि डिगडोह येथील त्यांचे दोन सहकारी शाळा सुटल्यावर घरी येत असताना पुराच्या पाण्यात अडकले. यशोदा नदीवर डिगडोह येथे पुलाचे काम सुरू असल्याने पाणी साचून राहिल्याची माहिती आहे.